नमस्कार मित्रांनो, गाव गाव म्हटल्यानंतर गावची लोकं, गावची माणसं, आपुलकीची नाती जपणारी आपली वयस्कर लोकं, सगळं काय आठवत असतं. गावचा निसर्ग त्यांना साथ घालत असतो आणि या निसर्गात वावरत असताना एक संस्कृतीचं जप जतन देखील होत असतं. मित्रांनो, माझं हे छोटंसं गाव, पण या छोट्याशा गावामध्ये ज्या ज्यावेळी मी शहरातून गावाकडे जातो त्यावेळी आपलेपणा, आपली माणसं, काळजीपोटी दोन शब्द निघणारे ते आईची हाक आणि आईचं जाताना भरलेले ते डोळे बघताना खरंच थोडंसं इमोशनल व्हायला लागतं. मित्रांनो, आत्ताच गावी गेलो होतो आणि मी आता गावाकडून निघतोय, तर मला घालवण्यासाठी आई आली आणि आई झाल्यानंतर आपल्या घरामध्ये असलेला कुत्रा देखील किती जीव लावतो याचं एक उत्तम उदाहरण मी तुम्हाला दाखवतो. मी नेहमीच ज्यावेळी गावी येतो त्यावेळी आमच्या घरचा टॉमी मला घालवण्यासाठी येतो. जवळजवळ तीन ते चार किलोमीटर हा गाडीचा पाठलाग करत असतो. हेच या व्हिडिओतून दाखवतोय. म्हणजे बघा, अगदी मुख्य जनावरांपासून ते इथल्या प्रत्येक माणसांमध्ये माणुसकी भरलेली आहे, जिव्हाळा भरलेला आहे, आपुलकीचा, प्रेमाचा, आदराचा आणि आपलेपणाचा.
हा आई चल. होय होय, चला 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 आम्ही चला लवकर. <laughs> हा हा, माझी आणि हात करायला गेली आई आमच्या, अर्ध्या वाटत नाही हात करायला गेली मला. ते तर गाडी चुकणार रे माझी. अर्ध्या सात वाजता गाडी आहे. टॉम्या माझा आहे बघ, हे बघ टॉम्या माझा, खरंच टॉम्या, सॉरी टॉम्या. काय कुत्र माझं पाणी लागलंय, तू थांब इथनं शिस्तात. टॉम्या नको की रे टॉम्या, हो माझं कुत्र या. टॉम्या नको म्हटलंय बघ, घरला जा. अरे या लागले माझ्याबरोबर माझा दोन दिवस नुसतं लळा लावलाय नुसता एवढा कधी. टॉम्या घरला जा, टॉम्या घरला जा म्हणतोय बघ, राग आलाय मला आता. चल चल चल. अरे त्या कुत्र्याला घे जरा, ते कुत्रा बघ या लागले पाटणं. अरविंद थांब, ए सागरो मग इकडे जरा, सागर कुत्र्याला पकड. आता ह्यो काय घरला जाईत नाही वाटतं, हा कंटिन्यू होतो वाटतं.
ए जा रे.
टॉम्या जा ना घरी.
ए.
<laughs>